हाय, नमस्कार. मी प्रियंका, बिंग मी टेन या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आम्ही निघालेलो आहोत आता सिंहगड फोर्टला, पुण्यामधलं. खूप जणांना माहिती असेल. तर आता तिकडचा ब्लॉग पण मी शूट करेल आणि मग बघा तुम्ही. हे बघा, आता स्टाऊ एन्जॉय करतोय. स्टाऊ, स्टाऊ, सगळ्यांना हाय बोल. हॅलो, हाय. हा, हाय. आम्हाला असं हाय येतं. हाय. तर आम्ही जिथे राहतो तिथून सिंहगड फोर्ट खूप जास्त जवळ आहे, त्यामुळे आम्हाला खूप कमी वेळ लागणार आहे जायला. तर मी दाखवते तुम्हाला. तर आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत खडकवासला इकडे आणि तुम्हाला दाखवते मी. हे आहे खडकवासला डॅम. तर व्यवस्थित दिसत नसेल तुम्हाला. हा, हे बघा. स्टाऊ, स्टाऊ, सगळ्यांना आपण आहे ना काहीतरी आता करून दाखवूया, ठीक आहे? आमच्या स्टाऊला काय काय येतं मी दाखवते हा तुम्हाला. स्टाऊ चल. हा, if you're happy and you know it, clap your hands. बघा आता, कारण आम्ही खूप हॅप्पी आहोत ना, आता आम्ही खूप दिवसानंतर बाहेर चाललोय, त्यामुळे मग आता स्टाऊ क्लॅप क्लॅप करून दाखवतो सगळ्यांना, है ना स्टाऊ?
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत इथे, पण बघा आता स्ताऊ झोपून गेला नेमकाच, त्यामुळे आता आम्हाला थोडा वेळ बसावं लागणार आहे, कारण त्याची झोप मोडून पण नाही जाता येणार. चल चल, तिकडे जायचं आपल्याला, तिकडे जायचंय. हो. ताऊ ये इकडे, इकडे ये. आला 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 स्ताऊ. हा.
अंधाराला भीत नाही राजा, अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, मोडल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. असं म्हणून तानाजी मालुसरे म्हणाले, राजा आधी माझ्या कोंढाण्याचं लग्न आहे आणि मग माझ्या रायबाचं लग्न आहे. असं म्हणून तानाजी मालुसरेला 500 मावळे दिले. असं शेलार मामा सूर्याजी 80 वर्षाचा शेलार मामा तानाजी मालुसरे 4 फेब्रुवारी अष्टमीच्या दिवशी जायचं आहे आणि नवमीच्या रात्री गड स्वराज्यात घ्यायचा आहे, ही श्रींची इच्छा. आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरे 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी शेवटची लढाई गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंती घोरपडीच्या साहाय्याने द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरेंनी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी सिंहगडावरती देह समाधी बांधली, स्वराज्याचा सन्मान चिन्ह दिलं, तो अस्थिकलश बांधला. उदय भानूच्या 80 वर्ष शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा पडला. तानाजी मालुसरेंच्या रक्तानं शत्रूचा दोष खाली झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला आणि त्याचा संदेश जिजाबाईला झळकला. राजमाता जिजाऊ साहेब म्हणतात, राजगडावरनं हे सह्याद्रीचं हृदय आहे, या सह्याद्रीच्या हृदयामधून महाराजांना कुशीत घेतलं. राजगडावरून जिजामाता म्हणते, बाळ शिवराजे पहा माझा लाडका कोंढाणा सर झाला, तुम्ही जाऊ शकता आता गडाला. महाराजांनी ताबडतोब आपल्या कृष्ण गोडीला राजगड सजवला, मडवला, सन्या चौघड्यांचा तुतऱ्यांचा आवाज, आनंदी आनंद झाला. कोंढाणा स्वराज्यात आला. पण तानाजी मालुसरेंच्या कशानं आला, रक्तानं आला. पण तानाजी मालुसरेंचं हाडन हाड शिनलं होतं. राजे राजगडावरून आले, मावळी जमून पाहिलं सूर्याजीने जाऊन तो परतीचा दोर कापला. 60 मावळा परतीला लागलेला सूर्याजी म्हणतो, अरे हिजड्यांनो मागे फिरा, तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. जय भवानी, जय भवानी. तेव्हा गडातला गड गेला आणि स्वराज्यातल्या 17 हत्तीमधला एक सिंह गेला. तेव्हा राजे म्हणाले, गड आला पण. धन्यवाद.
हो, हळूहळू हळू पडशील. ये ये.
आता आम्ही मस्तपैकी इथे जेवण करायला बसलेलो आहोत. आता आम्ही काय ऑर्डर केलेलं आहे? स्पेशल झुणका भाकरी आणि वांग्याचं भरीत. ये सगळे मिक्स द्या.
गोळा लिंबू पाणी.